पहिले लग्न 5 दिवस राहायची.
हं.
हो, नवरदेव हागवाय न्यायचा, पुन्हा ते व्हायला जेवण.
हं.
हो,
हागवायला न्यायचं म्हणजे?
हागवायला गावात एक सायकल होती आपल्या, सोनाराने आणलेली.
हां. बर. हां.
हो, समजा गाव बघायला गेलं ते त्याला.
सायकल आणली तर?
हो, समजा गाव कसे समजी माणसंच झाली.
बर. हां.
आल्या का म्हणले काय कसं सोनार गाडी आणते सायकल. आता मोबाईल काय लावा घरात बायको बशी मोबाईल समजा गाड्या झालं का ग, हा
काय कमवायला आता पैसा.
हां.
जेवण.
हां.
आता काय लागा तो काय चुली बसीत. मग हिने जायचं बाहेर गेली तरी पण हाय बी.
हां.
एकदा काय झालं, मी रानात गेलतो, लेपाट घेतलं मुलाचं आणि काय ना मला मेलो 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 म्हणलं काय झालं, चावलं का काय?
हां. हां. हां.
पण ती फोनमध्ये काय असतं ते मेलं मेलं म्हणलं गेम.
गेम खेळत होता.
हा, आता आता हुंटा कुठं आता झाला बंद.
आता कसं जमत आहे?
आता आता उलटा हुंडा झाला
आता मागत्यात,
हां.
आहे.
आता द्या म्हणत्यात 5 लाख, 3 लाख, 4 लाख द्या म्हणतात. आता आमच्या भावाचं लग्न आम्ही 2000त लग्न केलं म्या.
तुला भाऊ दोन आहेत, मग दोन मान द्यावा लागायचा.
काय बोलताय?
हो, लापची.
एकच असला तर एकच मान द्यावा लागायचा.
हां.
हो, समजा गाव जेवून पुन्हा वराड जेवलं होतं 2000त. कुठं वाढदिवस पाहिला कुठं होता ना, ध्यानात सुद्धा नव्हता कसला वाढदिवस.
काय काय गिफ्ट नव्हतं होय? मग?
हे आता झाला वाढदिवस. उत्तम साळुंके, गाव कोंडेज.
हां. हं.
हो,
तुमच्या काळात शाळा वगैरे कशी असायची त्यावेळी? शाळा कशी भरायची?
शाळा म्हणजे काय सकाळचं भरायची कशी.
हं.
नाही, पण कशी शाळा होती फटाकणात मठात असं सांग की झाडाखाली बसायचं
हां.
आता मठात कुठे मठात होती पहिल्या बस ते नाही
की होती की
नाही.
होती की.
ते नव्हते.
बरं. पहिलं पण आता आता बघा, आत्ताच्या पोरांना शाळेत शाळेत
सांग की नवरदेव हागवाय न्यायचा,
तसं नाही.
थोडंफार काय झालं की लगे भांडायला जाते.
हो, भांडायला
पहिले पहिले शिक्षक कसे होते, विद्यार्थी कसे होते काय?
लय कडक लय.
हां.
हो हां,
रुखवत काढायचा, मग
तुम्ही तुमच्या शाळेत, तुमच्या वेळेला शाळा कशी होती?
रोखव लय भारी होती लगा माणसं.
जांभळीचा फाटा आणायचा, ती नाचवायचा,
हां, बोला बोला. बोला बोला.
शाळा चांगली जोरात होती लगा.
हां.
हां, गुरुजी बी चांगलं शिकवायचं.
हां.
हां,
गुरुजींनी मारलं तर काय करायचं मग?
मला बाय बाप लगेच यायचं धावत.
हां.
हो, हा का आणलं म्हणून आमचं शिकवायचं नाही पोरका.
हां. हां.
मग आम्ही कुठं शिकलोय मग आता.
हां.
हो,
बर.
पहिले लग्न 5 दिवस राहायची.
हं.
हो, नवरदेव हागवाय न्यायचा, पुन्हा ते व्हायला जेवण.
हं.
हो,
हागवायला न्यायचं म्हणजे?
हागवायला. हां, ते होतं परत होतं ना.
हां.
हां हां,
तिथं कुस्त्या खेळायच्या.
पुन्हा कुस्त्या खेळायला व्हायला.
हां.
हो,
आणि लग्न कसं व्हायचं पहिले?
5 दिवस कसं म्हणजे हळदीचे एक दिवस आपलं जेवण पहिलं ह्याचं ते आपलं साड्याचं, पुन्हा लग्नाचं वेगळंच.
कसं? हां. हं. हं.
हो, नवरदेव मग ह्याचा मंडप मंडप गोंगड्याचा.
पहिलं मोठं लगीन असलं तरच लाडू व्हायचे,
हं. बरं. आणि देवाणघेवाण कशी व्हायची काय?
मग त्याला म्हणायचं लय मोठं लगीन.
देणं घेणं होतं, उलट ठुयाला द्यायचे पैसे.
हां.
हो, बायांना नवरीला.
हां. बरं.
पहिला हुंडा नव्हता, काय नव्हता.
हां.
हां,
बरं. मग हुंडा कधीपासून घ्यायला लागली?
हे आता आता वर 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 निघाय.
पहिलं सगळं पटकच होतं.
हं.
हो,
हं.
विष्णू साळक्याला पटका होता, त्याच्या एकाला जर आहे का पटका
हां,
हम्म.
समजा
समजी
बर.
पहिले बैलगाड्या, वराट,
5-7 वर्षाची मूर्ती
हम्म.
पहिले जीवन हे असलं कुठलं काय.
मग
मोटरसायकल सुद्धा बघाय, गाड्या सायकली होती गावात, एक सायकल होती आपल्या सोनाराने आणलेली.
हां. बर. हां.
हो, समजा गाव बघायला गेलं त्याला.
सायकल आणली तर?
हो, समजा गाव कडे समजा माणसंच झाली.
बर. हां.
आल्या म्हणजे काय कसं सोनार गाडी आणले सायकल.
हां.
हो, बागो सोनार.
बर.
हा,
आणि TV कसा आला?
TV कुठली बघायचं असलं उजेड नव्हतं गावात, असलं खंदील होतं बारक्यालं.
मग हां.
बसायची स्थिती आली तुमची.
हो, ते खंदील लावलेलं दारात आपले घराघरी आपलं ते कोपऱ्यावर.
बर. मग TV आल्यावर आपल्या गावात काय लोक बघायला गेलते काय?
पुन्हा मामूली गोंबळा काढला.
नाही ना, ते नाही बरं, TV नाही, सायकल बा.
ते म्हणते बघायला टीव्ही बघायला जात होते म्हणते पोरं हे.
TV आणल्यावर, जर सायकल आणल्यावर बघायला गेली लोक, TV आणल्यावर काय केलं?
हां, TV पुन्हा लय झाल्या वर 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 वर.
हां.
हो, आता आपल्या गावात फोन किती, दोनच होतं, बंगाळ्यापाशी एक आणि बोराड्यापाशी एक, एवढंच.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आता घराघरात गाड्या झालं किती झालं.
हम्म.
आता का तिथं गेलं तर म्हणायची नाही, आता तू बोलाय 50 रुपये लगेच एक शब्द बोलाय.
हम्म.
हो, लय बिल येतंय म्हणायची.
हम्म.
तेव्हा माहिती कुठलं आपल्याला.
हम्म.
आणि आपण उगं बसायचं, दमा दमा करायचं आणि बसायचं उगं, आता येईन मग येईन, तिकडून लवकर फोन येतो.
हम्म. हम्म. बर.
हां, म्हणत का त्या एवढं झालं बघायला म्हणत ते पण 100 झालं.
तात्याने माहिती सगळं.
हां.
काय ते एक शब्द दोन शब्द बोलत तर झालं पाहिजे.
आता बरेच पैसे
हां.
हो,
मिळतात, बायको चालली
हां. हां.
आणि फोन आला की पळत यायचं लगेच. हो, या फोन आला तुमचा घरी या.
हां. आणि आता मोबाईलच सगळ्याकडं.
आता मोबाईल काय लावा घरात, बायको पशी मोबाईल समजा गड्या झालं का ग, हा
जाऊ द्या मोबाईलला पैसे.
हां.
जेवण.
हां.
आता काय लागा तो काय चुली बसीत मग हिने जायचं बाहेर गेली तरी म्हणत हाय बी.
हां. हां.
हो, हाय आज बाकरची कालवण शिजतंय.
हम्म.
हो, आता लय
नवरदेवाला पारकुरचा पटका पाहिजे.
हो
आता फोनमुळं काय बदललंय काय फोनमुळं?
लय फरक पडला का बरं बस.
का बरं? पोरं कशी वागतात?
हा, पोरं काय लागा आता काय नेहमी चाललीच बघत बघत, झोपत नाही ती 12-1 वाजतो सारखं हाय ती पांघरून मेलं मेलं मेलं.
पोरं कशी वागतात फोनमुळं? हम्म. काय बोलतो?
होय, आता साडी नसते का बाया?
ए आता काय लागा ती गाऊन
काय काय नेसते त्या?
हां.
गाऊन वरनं को खाली सोडायचं झालं बिंडगुरी.
हां. हां. बर.
एकदा काय झालं, मी रानात गेलतो,
हां.
लेपाट घेतलं उन्हाचं आणि काय मला मेलो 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 आयला म्हणलं काय झालं, चावलं का काय?
हां. हां.
पण ती फोनमध्ये काय असतं ते मेलं मेलं म्हणलं गेम.
गेम खेळत होता.
हा, मी लागलो हसायला पुन्हा त्याकडे.
अच्छा. हां.
मेलं म्हणलं, म्हणलं काय चावलं गाडी याला म्हणलं.
हम्म.
हो नाही मला गेम आहे म्हणलं चांगलं आहे.
हम्म. मग आपलं गाव गाव जे होतं ते गाव कसं होतं पहिलं?
हा.
गाव मस्त चांगलं होतं, माळ्याचं लगा लय राजे होतं पहिलं.
हां.
म्हणजे मक्काची कणसं नाही.
हम्म.
हो, मराठ्यापाशी काय होतं पहिलं?
हम्म.
गाजर नव्हती खायला, भाजी पिळं.
हम्म. हम्म.
हो, भाजी आणा सुद्धा देत नव्हती.
हम्म.
हो, खायला म्हणत हे चल इथे वावरात देऊ नको.
हम्म. हम्म.
हो, जरा मराठ्याला कुठलं बाग आहेत?
मग
समजा माळ्याचं बाग आहे, मराठ्याला कुठं काय होतं पहिलं?
बरं.
हो होय, मराठ्याला काय आहे? आता झालं समजायला बाग आहेत.
बरं. पण लग्न कसे जमवायचे पहिले लोक? काय सांगायचे, काय बघून द्यायची पोरी?
का जिमनी ही बघून द्यायची, पण हुंडा नाही.
हम्म. हम्म.
हां, ठोयाला पैसे मागायचे.
हम्म.
हो, एवढं द्या तेवढं द्या, तेव्हा लग्न जमायचे.
हम्म. बर.
हां, हुंडा नाही.
हुंडा.
हुंडा कुठं होता?
पहिला नव्हता.
हां,
बर. आणि आता काय, आता कशी जमवतात लग्न?
आता हुंडा कुठं? आता झाला बंद.
आता कसं जमवतात?
आता आता उलटा हुंडा झाला
आता मागत्यात,
हां.
आहे.
आता द्या म्हणत्यात 5 लाख, 3 लाख, 4 लाख द्या म्हणत्यात आता. हा, पोराला, पोरीला, पोरीला द्या म्हणत्यात.
माझ्या लग्न ते अर्धा तोळा दिलं.
हम्म.
आता आता थोडं नाही, 4-5 लाखाच्या मोहरच आहे.
पहिलं पहिलं मान होतं.
हम्म.
हां, मान मान द्यायचं, मान
मान.
हम्म.
त्याचं काय भाव
का बस.
बर.
हो,
असतील तेवढ्याला मान द्यायचं.
आणि बाजार किती रुपयात व्हायचा पहिला तुमच्या लहानपणी?
पहिलं हे बाजारला का लय स्वस्त होतं पहिलं, लय स्वस्त होतं.
कसं कसं होता?
आमच्या भावाचं लग्न आम्ही 2000त लग्न केलं म्या.
तुला भाऊ दोन आहेत, मग दोन मान द्यावा लागायचं.
काय बोलताय?
हो, लापची.
एकच असला तर एकच मान द्यावा लागायचं.
हां.
हो, समजा गाव जेवून पुन्हा वराड जेवलं होतं 2000त.
बर.
हो,
बोलीच करायची, दोन मान द्यावा लागत्या.
वाजंत्री?
हां, वाजन ते कुठलं काय तवा डपडे बिडं आणायचं नांद ताशा बिशा ह्याच्यावर.
वाजंत्री? मग? हां.
हो, वाजलं नाही पहिलं, बियांडे नव्हतं, काय नाही काय नाही.
बर. हम्म.
हो,
झालं का?
पण आता पहिल्या सासूना आताच्या सासूना कसं?
आताच्या लगा लय लगा
बघा बोलकाला
मारगोड्या.
आता बोलून तर देतात का लगा,
नेऊन तिकडे विचारायचं का नाही?
काय काय?
थायत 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 गाण्यासारख्याच नाचतात.
हां.
पहिले लगा ठोकले तरी भेट नव्हत्या.
<laughs> काय बोलताय?
हा, हे काय आमचं म्हातारी काठीने हाणायचं सुनाला एका का.
हां.
हो, आता त्याला बोलून देत नाही, नाही दे चालली मी बघ तपलं, मग तडतडीत बोलतात.
मग असं म्हणतात.
हा, येऊन माझ्या मागं अजून.
<laughs> बर.
हा, आताच का, आताच पहिलं गेलेलं राजाला का आता लय येडे.
हम्म. पण पहिल्या सुना सासू सुना सुना ज्या होत्या त्या सासू सासऱ्याला मानही द्यायच्या.
पहिले सासूला का बोलत नव्हत्या
सकट साताऱ्याचं सोना
हा.
का की काम बी करायच्या,
मेले गेले टकावतो.
बरोबर.
काम बी करायचं या.
हां.
5ला 4ला उठायच्या सासू सुना पाणी आणायला.
हां. हम्म.
पहिलं चेंदून पाणी असलं कुठलं नळ नाही.
हम्म. हम्म.
4ला उठायच्या, बामणाच्या आडून पाणी आणायचं.
हम्म.
हो, आणि दिवस उगायचं भाकरी व्हायच्या.
मग?
आता लगा 6ला 8ला भाकरी, 8ला बी 9ला भाकरी.
हम्म.
हो बा पीठ दळून अजून
हां.
जाते
जात्यावर जातो. हो, संध्याकाळी भाकरी केल्या खाल्ल्या की दळायचं, सकाळपुरतं कायम.
बर. हं, हं. बर.
हो, असं होतं दळांना.
आता लोक पाडव्याला किंवा असं काय असले लग्नाचा वाढदिवस याला बायकांना काय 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 गिफ्ट नव्हतं होय?
कुठं वाढदिवस पहिला कुठं होता ना, ध्यानात सुद्धा नव्हता कसला वाढदिवस.
मग
हे आता झाला वाढदिवस माहिती होय.
पाणी शिजून आणायचं.
काय द्यायचं का नाही पाडव्याला याला बायकोला काय?
हे काय गावाचं ते गाठी चोळी होती ते.
हां.
हा, ते गाठी चोळी आहे लग्नात.
पण डाग बीग कधी करायचं मग?
पाड्याला कुठलं लग्नातच करायचं.
बाकी काय नाही.
हे काय नाही, ते नाही लग्नातच असतं ते.
पण काका, पहिले लोकांकडे पैसा नव्हता तरी सुख समाधान होतं.
हे पैसा नव्हता. आणि
आता लोकांकडे पैसा असूनही सुखी का नाहीत बरं?
सुकी आता हाऊस हाऊस सुटली त्याला, मोठं कवा जेवत होते, मोठं जसं होतं होय.
का बरं? हम्म.
आणि टाका टाकी.
हां.
हो, दुसरं काय ते सुद्धा असतं तसं.
हां. हां.
हो, टाका टाकीले.
हां.
हा.
बरोबर चालतं.
खरंय.
हां, हाव
खाऊ सुटली माणसं.
खाऊ सुटली
हाव सुटली. तर पहिलं पण ते पारद्याने मारल्यापासून खरं झालं.
सकाळचं
काय?
मोर लय होतं आपल्या गावात, लय म्हणजे जगात समजा खाऊन आई येऊन देत नव्हती दान, इतकं मोर होतं.
हां. किती होतं? हां.
मग अजून लय ती.
आता आहे ते पण लय होतं कोंबड्यासारखंच.
हम्म.
हो, का दान केलं मग समती खायची, राखान बसायची कोंबड्याला, मोराला.
हम्म. हम्म. दुष्काळ पडला होता 72ला, तेव्हा काय केलं लोकांनी?
हां हां, काय केलं, तळ चालू केलं.
हम्म.
हो,
गाठाड.
बर.
गटाडं दुसरं काय,
काय काय खायचे तेव्हा लोक?
इलू मिलू सुकडी.
हा.
हीच का?
हां.
हो, नाही का चुकडी ही मिळायची.
हां.
हीच का खात होती?
हो, हीच बारबाडा.
हां.
बरोबर आहे का?
बैलाला खंडून काशा आणायची म्हणते कुंद्याच्या.
बरबडा खायचे.
हो, बैल कुठे होती त्या टायमाला, तरवडा लिंबाचा पाल टाकतो आम्ही.
हां.
तुला का
हो हो, मग काय अकोला दोन ते आणलं होतं पाचोट ऊसाचं.
लिंबाचा पाला. हां.
इथं कुठं ऊस नव्हतं काय, कुजनी उजनी नव्हती बघायला.
हां.
हो, अकोला आणलं होतं.
बर. मग आता हम्म.
पहिली गाडी शिवाय काय होतं, पहिली गाड्या मोटरसायकल नाही, आतली सायकल सुद्धा नव्हती.
हम्म.
मी सांग ना, एकच सायकल होती गावात.
हम्म.
चांगले फिंगाळे घालून बैल न्यायचे.
हो नाही
कलर बिलर देऊन.
हम्म.
आला का जायचं म्हणजे दिवस उगवल्यापासून त्याला किडा पाड ते हाडकं का ना, पण तो होऊन बिवून येणार कलर.
हम्म.
हो,
हम्म.
जुन्या काळात लोक कष्ट भरपूर करायचे, जेवण पण भरपूर जायचं म्हणतात. पण कसा असायचा आहार जुन्या काळात?
बैल. हा, जेवण चांगलं होतं.
जेवण कसे करायचे लोक?
रोज रोज भाकरी खायची.
हां.
हो,
मग कसं काय सांग की.
किती खायचे लोक?
खायला पोळ्या हाणायच्या, एक पाचोटा पाचोटा खायची, किती खायची.
पहिलं कामाला यायचा
हा हा
किती?
माणूस
हा, पाच
किती?
विहिरीत आधी काहीतरी काम
पाच.
लय जेवायची पहिली.
करावं लागायचं आणि मग
हां.
हो, आणि जेवण होती पोळी बिळा का टाकी तो इकरायची पहिली.
विहिरीला सुटायचं. आता इथं 10 वाजता खाऊन उठतो.
मग काय
हो
हां.
बायको वावसायची ऊस तर टोपला हात होतो म्हण की.
<laughs> हो, पण
सांग की. हा, मग तो सांग की.
काय काय?
सांग की.
बायको वळून येतो, टोपलं खलास केलं तर एक जणांनी.
वौसून येतो म्हण की.
हो, वसून येतो टोपल्यात आदलीच्या भाकरी पोळ्या आणल्या आणि काय, आणि बघ तिथं कुठं काय त्यात लागली डोक्यावर आणून घ्या.
किती होत्या त्यात? हां. <laughs>
अरे
तेवढं आलं तिथून काय करायचं मग?
नाही नाही, कसं होतं पहिले
काहीच नाही त्यात तर काय करील.
हा.
काय?
हो.
आमटी रोट्याचं बेत कवापासून होतं?
हे आमटे आता निघाल्या माय.
का होय?
हां.
हा, माळ्याच्या लोकांनी काढले आमटे रे.
हां.
मारायच्या कुठल्या आमच्या?
हां.
हे हे आता माळ्याचे लोक आमटी रोट्या, आमटी रोट्या.
हां.
हां, आमच्यात नाही तसलं.
हे बघ बघा,
मग तुमच्यात काय?
कापा कापी.
काय?
बोकड, कोंबड्या.
हां.
हो, दुसरं काय?
बर.
हे चिकन आता नाही घालायचं.
हॉटेलमध्ये जाता का जेवायला?
नाही, काहो नाही.
का बरं?
आपलं घरीच खायचं म्हणजे काय काय घरी खायलाच नाही.
बर.
हो.
पण आहाराचा कसा पोरांवर परिणाम झालाय आत्ताच्या?
आता लई लोक पळ चिकन आला ते दहाबीची पळत.
हां.
8 वाजले घालते संध्याकाळच्या, निवांत झालं.
कोणत्या धाब्यावर?
कोणच्या बेतान लोक दहा बस समजायला ह्या दहाव्या राजकीय उद्यात कुठे तिकडे करमाण्या बदल देत टेंभुर्णी बदल.
हां. हां.
हो, या दहावीवर चांगलं उद्या घ्यायला मग यायचे म्हणलं तिथं आम्हाला भारी लागा.
खरं काय? हां.
हो, मग तिकडेच आता गाड्याच्या खाली बसायला
हं,
मग काय?
त्याला का आता हा? पैशाला कमी काय?
हं,
ह्याने म्हणजे आज माझी उद्या तुझी, वडा चढच लागते.
हं. घोडं होतं का आपल्या गावात?
हे नाही
घोडं नाही?
गोड पहिले ते दुकानात नव्हतं नेत गोड.
कुठं? हा, पहिले लय दिवस झाले बाजार भरत व्हायला.
हं,
पहिला बाजार होता, गोड्यावर होत पहिले.
हं,
दुखटी दुखटी.
परण्या,
हं,
हो.
घोड्यावर परण्या.
हं,
नाही, पहिला बाजार दोकटीच गोडी होती पहिले बाजार करायची.
हं.
हो.